नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजचा दिवस घडामोडींनी भरलेला आहे. तर आंतरराष्ट्रीय राजकारणापासून ते आपल्या महाराष्ट्रातील महत्त्वाच्या घडामोडीपर्यंत जर तुम्ही M P S C police भरती तसंच इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर ह्या चालू घडामोडी तुम्हाला यशाच्या दिशेने एक पाऊल पुढे घेऊन जातील. तर चला मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या बारा एप्रिलच्या धमाकेदार चालू घडामोडींसोबत. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल ना तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहून घेऊया. तर कालचा पहिला प्रश्न होता, तर नुकतीच एकशे पन्नासावी इंटर पार्लियामेंटरी युनियन म्हणजेच I P U शिखर परिषद कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आली आहे? तर उझबेकिस्तान या देशामध्ये. यानंतर पुढील प्रश्न, तर नुकत्याच झालेल्या जपानी ग्रँड प्रिक्स दोन हजार पंचवीसचे विजेतेपद खालीलपैकी कोणी जिंकले आहे? तर मॅक्स वेस्टपेन यांनी जिंकले आहे. यानंतर अलीकडेच हरियाणा राज्याने पोलीस भरतीमध्ये अग्निशमन दलासाठी किती टक्के आरक्षण जाहीर केले? तर एकूण वीस टक्के आरक्षण जाहीर केले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर कोणत्या राज्याने एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये दोन हजार वर्ष जुन्या मेगालिथिक अवशेषांचा शोध लावला आहे? तर केरळ. यानंतर पोषण पखवाडा उपक्रम राबविणारे नोडल मंत्रालय कोणते आहे? तर महिला आणि बाल विकास मंत्रालय. यानंतर खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीसच्या सातव्या आवृत्तीचे आयोजन कोणते राज्य करेल? तर बिहार हे राज्य. यानंतर पुढील प्रश्न, तर अर्जेंटिना येथे सुरू असलेल्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या रुद्राक्ष पाटीलने नुकतेच कोणते पदक पटकावले? तर सुवर्ण पदक जिंकले आहे. तर भारतीय रिझर्व्ह बँकेने रेपो दर किती टक्के केला आहे? तर एकूण सहा टक्के. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न, तर केंद्र सरकारने नौदलासाठी कोणत्या देशाकडून सव्वीस राफेल विमान खरेदी करण्यास मंजुरी दिली आहे? तर फ्रान्स या. यानंतर पुढील प्रश्न होता दहावा आणि कालचा शेवटचा प्रश्न, तर भारताने सर्वाधिक साखर निर्यात कोणत्या देशाला केली आहे? तर सोमालिया या देशाला. यानंतर आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, तर पंचायत प्रगत निर्देशांक म्हणजेच पी ए आय नुसार कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त ग्रामपंचायती आहेत? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी गुजरात या राज्यामध्ये. कोणत्या राज्यामध्ये? तर गुजरात या राज्यामध्ये. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पंचायती राज मंत्रालयाने स्थानिक शाश्वत विकास उद्दिष्टे च्या अनुषंगाने दोन पॉईंट पाच लाख ग्रामपंचायतींचा विकास मोजण्यासाठी पंचायत प्रगत निर्देशांक म्हणजेच पी ए आय लॉन्च केला आहे. तर पंचायत प्रगत निर्देशांक गरिबीमुक्त निरोगी, बालस्नेही, पाणी पुरेसे, स्वच्छ आणि हरित, महिला अनुकूल आणि सुशासित पंचायती या नऊ थीममधील प्रगतीचे मूल्यांकन करते. तर गुजरात तीनशे सेहेचाळीस ग्रामपंचायतीसह आघाडीवर आहे, तर तेलंगणा दोनशे सत्तर ग्रामपंचायतीसह दुसऱ्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न पाहूया. तर विदर्भ कोकण ग्रामीण बँकेचे महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये विलीनीकरण होणार असून मुख्यालय कोठे असणार आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी छत्रपती संभाजीनगर. कोठे? तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्यालय आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती आहे. तर विदर्भ कोकण ग्रामीण बँक आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या दोन ग्रामीण बँकांचे दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये विलीनीकरण करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर हे विलीनीकरण नाबार्ड आणि आर बी आय यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. तर विलीनीकरणानंतर नवीन बँकेचे नाव काय असणार आहे? तर महाराष्ट्र ग्रामीण बँक असे असणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर या नव्या बँकेचे मुख्यालय हे औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर येथे स्थापन करण्यात येणार आहे आणि यामुळे ग्रामीण भागातील बँकिंग सेवा अधिक मजबूत आणि एकत्रित होणार आहे. उदाहरण देखील आपण या ठिकाणचे पाहून घेऊया. तर आपला करण शिंदे हा छत्रपती संभाजीनगरमधील एक लघुउद्योग सुरू करू इच्छिणारा तरुण आहे. तर आता विदर्भ आणि कोकण भागातील ग्रामीण बँका एकत्र आल्यामुळे आणि मुख्यालय छत्रपती संभाजीनगरला आल्यामुळे त्याला कर्ज प्रक्रिया, सल्ला व आर्थिक सेवा अधिक सहज मिळणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, तर नुकताच चर्चेत आलेला माउंट कानलाओन कोणत्या देशामध्ये आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी फिलिपिन्स या देशामध्ये. कोणत्या? तर फिलिपिन्स या देशामध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर फिलिपिन्समधील सर्वात सक्रिय ज्वालामुखीपैकी एक असलेला माउंट कानलाओनचा अलीकडेच शक्तिशाली उद्रेक झालेला आहे. तर माउंट कानलाओन हा पॅसिफिक रिंग ऑफ फायरचा एक भाग आहे, जो पृथ्वीवरील सर्वात भौगोलिकदृष्ट्या सक्रिय प्रदेश आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण फिलिपिन्स विषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर फिलिपिन्सची राजधानी आहे मनिला, चलन आहे फिलिपिन पेसो आणि सध्याचे राष्ट्राध्यक्ष आहेत बोंगबोंग मार्कोस. कोण आहेत? तर बोंगबोंग मार्कोस. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न पाहून घेऊया. तर तिसरी बिमस्टेक कृषी मंत्री स्तरीय बैठक कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नेपाळ काठमांडू येथे. कोठे? तर नेपाळ काठमांडू येथे. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर तिसरी बिमस्टेक कृषी मंत्रीस्तरीय बैठक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नेपाळची राजधानी काठमांडू येथे झाली आहे. तर बैठकीदरम्यान भारताने नेपाळसोबत कृषी क्षेत्रामध्ये सहकार्य वाढवण्यासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली. यानंतर मित्रांनो आपण बिमस्टेक विषयी शॉर्टमध्ये काही महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर बिमस्टेक म्हणजे काय? तर Bay Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic Cooperation. ठीक आहे, लक्षात ठेवा. आणि बंगालच्या उपसागराजवळील सात देशांचा हा समूह आहे. तर हे देश बांगलादेश आहे, भूतान, आपला भारत देश, म्यानमार, नेपाळ, श्रीलंका आणि थायलंड हे आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न पाहूया. तर भारतीय राष्ट्रपतींनी पोर्तुगालला किती वर्षांनी भेट दिलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी एकूण एकोणतीस वर्षांनी भेट दिली आहे. किती वर्षांनी? तर एकोणतीस वर्षांनी. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय राष्ट्रपतींनी एकोणतीस वर्षांनी पोर्तुगालला भेट दिली. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सात ते दहा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पोर्तुगाल आणि स्लोव्हाकिया या दोन देशांच्या अधिकृत दौऱ्यावर होत्या. तर भारताचे राष्ट्रपती म्हणून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा पोर्तुगाल आणि स्लोव्हाकियाचा हा पहिलाच दौरा होता. ठीक आहे, यानंतर पुढील प्रश्न, तर इको टुरिझमला चालना देण्यासाठी खुबानी ब्लॉसम फेस्टिवल कोठे साजरा करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी लडाखमध्ये. कोठे? तर लडाखमध्ये साजरा करण्यात आला. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर इको टुरिझमला चालना देण्यासाठी दोन हजार पंचवीस मध्ये लडाखमध्ये खुबानी ब्लॉसम फेस्टिवल साजरा केला जाईल. तर ईशान्येतील मेघालयातील चेरी ब्लॉसम फेस्टिवल पासून प्रेरित होऊन भारतातील सर्वात आवडत्या पर्यटन स्थळांपैकी एकांमध्ये इको टुरिझमला प्रोत्साहन देण्यासाठी लडाखने दोन वर्षांपूर्वी खुबानी ब्लॉसम फेस्टिवल सुरू केला होता. यानंतर पुढील प्रश्न आहे सातवा, तर ई कॅबिनेट प्रणाली लागू करणारे महाराष्ट्र हे राज्य कितवे राज्य ठरणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी आठवे राज्य ठरणार आहे. कितवे राज्य? तर आठवे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर ई कॅबिनेट प्रणाली ही एक डिजिटल प्रणाली आहे जी कॅबिनेट बैठका कागदाविना म्हणजेच पेपरलेस पार पाडण्यासाठी वापरली जाते. ठीक आहे, तर या प्रणालीमुळे मंत्रिमंडळातील निर्णय प्रक्रिया जलद, पारदर्शक व पर्यावरण स्नेही होते आणि पारंपरिक कागदावरील फाईल्स ऐवजी सर्व कागदपत्रे डिजिटल स्वरूपामध्ये टॅब किंवा संगणकावर उपलब्ध असतात. तर या प्रणालीमुळे खर्चात बचत होते आणि निर्णय घेण्याची प्रक्रिया देखील गतिमान होते. तर लक्ष द्या मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. यानंतर भारतामध्ये आंध्र प्रदेश, तेलंगणा, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, हरियाणा आणि गुजरात या राज्यांनी आधीच ई कॅबिनेट प्रणाली लागू केली आहे. त्यामुळे महाराष्ट्र हे ई कॅबिनेट प्रणाली स्वीकारणारे आठवे राज्य ठरले आहे. तर या ठिकाणी आपण याचे उदाहरण देखील पाहून घेऊया. तर समजा मुख्यमंत्री आणि त्यांचे मंत्री मंडळ कोणत्याही विषयावर बैठक घेत आहे. उदाहरणार्थ शालेय शिक्षण सुधारणा. याआधी त्या बैठकींसाठी मोठ्या फाईल्स, कागदपत्रे, नोट्स इत्यादी लागायच्या, पण ई कॅबिनेटमुळे आता सगळे दस्तऐवज एकाच टॅबवर किंवा संगणकावर उपलब्ध असतात. त्यामुळे वेळ वाचतो, पर्यावरणाचे संरक्षण होते आणि निर्णय प्रक्रियेवर पारदर्शकता येते. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो, काही ठिकाणी महाराष्ट्राला सातवे तर काही ठिकाणी आठवे राज्य म्हटलं जातं. तर हे गोंधळाचं मूळ कारण आहे वेगवेगळ्या स्रोतांमध्ये दिलेली माहिती अद्ययावत नसणे. तर समजून घेऊयात महाराष्ट्र हे सातवे की आठवे राज्य आहे. ठीक आहे मित्रांनो, लक्ष द्या माहितीकडे. तर सरकारी माहिती आणि विश्वासार्ह स्रोतांनुसार दोन हजार पंचवीस मधील महाराष्ट्र हे ई कॅबिनेट प्रणाली लागू करणारे आठवे राज्य आहे. तर पूर्वी ही प्रणाली लागू केलेले राज्य आपण खालील ठिकाणी पाहून घेऊयात. तर पहिले होते आंध्र प्रदेश, दुसरे तेलंगणा, तिसरे हिमाचल प्रदेश आणि नंतर उत्तराखंड, पाचवे उत्तर प्रदेश, सहावे आहे हरियाणा आणि सातवे राज्य कोणते होते तर गुजरात हे राज्य आणि आठवे आहेत आपले महाराष्ट्र राज्य. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, मग काही लोक सातवे का म्हणतात, तर काही जुने लेख किंवा बातम्या दोन हजार तेवीस चोवीस दरम्यान ज्यावेळी गुजरातने ई कॅबिनेट सुरू केली नव्हती त्यावेळेच्या माहितीनुसार महाराष्ट्राला सातवे राज्य म्हटले होते. पण आता गुजरातने देखील ही प्रणाली स्वीकारल्यामुळे महाराष्ट्राचा क्रम हा आठवा होतो. ठीक आहे, उदाहरणार्थ देखील पाहून घेऊयात. जर दोन हजार तेवीस मध्ये कुणी माहिती दिली असेल तर त्यावेळी गुजरातने ई कॅबिनेट सुरू केली नव्हती, त्यामुळे महाराष्ट्र सातवा म्हटला गेला असेल. पण दोन हजार पंचवीस मध्ये गुजरातने ती प्रणाली लागू केल्याने महाराष्ट्राचा क्रम एक पुढे सरकून आठ होतो. तर निष्कर्ष काय आहे याचा, तर जर स्पर्धा परीक्षेसाठी उत्तर द्यायचं असेल तर सर्वात अलीकडील आणि सरकारमान्य माहितीप्रमाणे महाराष्ट्र हे आठवे राज्य आहे हे उत्तर योग्य ठरेल. ठीक आहे, यानंतर पुढील प्रश्न आहे, तर किती वर्षानंतर ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये क्रिकेटचे पुनरागमन होत आहे? तर मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी एकशे अठ्ठावीस वर्षानंतर. किती वर्षानंतर? तर एकशे अठ्ठावीस वर्षानंतर. ठीक आहे, तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर क्रिकेटचा पहिला आणि शेवटचा सामना ऑलिम्पिकमध्ये एकोणीसशे साली पॅरिस ऑलिम्पिकमध्ये खेळवला गेला होता. तर त्या स्पर्धेमध्ये फक्त इंग्लंड आणि फ्रान्स या दोन संघांनी भाग घेतला. तर त्यानंतर क्रिकेट कधीही ऑलिम्पिकचा भाग राहिला नाही. तर दोन हजार अठ्ठावीसच्या लॉस एंजेलिस ऑलिम्पिकमध्ये पुन्हा एकदा क्रिकेटचा समावेश करण्यात आला आहे. ठीक आहे, यानंतर मित्रांनो त्यामुळे एकशे अठ्ठावीस वर्षानंतर क्रिकेटचे ऑलिम्पिकमध्ये पुन्हा पुनरागमन होत आहे. तर हा इतिहासामधला महत्त्वाचा टप्पा असून तो भारतासाठीही मोठा उत्सवाचा क्षण आहे, कारण भारत क्रिकेटमध्ये बलाढ्य आहे. तर यानंतर मित्रांनो आपण या ठिकाणचे उदाहरण देखील पाहून घेऊया. तर महत्त्वाचे उदाहरण आहे समजा एखाद्या खेळाडूने लहानपणापासून क्रिकेट खेळायला सुरुवात केली आणि त्याचं स्वप्न होतं की तो देशातील ऑलिम्पिकमध्ये खेळेल, तर हे पूर्वी शक्य नव्हतं कारण क्रिकेट ऑलिम्पिकमध्येच नव्हते. यानंतर पर आता दोन हजार अठ्ठावीस मध्ये तो खेळाडू ऑलिम्पिकमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करू शकतो, तर हे एकशे अठ्ठावीस वर्षांनी परतलेलं सुवर्ण स्वप्न असेल. यानंतर पुढील प्रश्न, तर तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेचा पहिला टप्पा कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चीन या देशामध्ये. कोणत्या देशामध्ये? चीन या देशामध्ये. यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर तिरंदाजी विश्वचषक तर ही जागतिक स्तरावरील एक प्रतिष्ठित स्पर्धा आहे जी दरवर्षी विविध देशांमध्ये टप्प्याटप्प्यामध्ये घेतली जाते. तर दोन हजार पंचवीस साली पहिला टप्पा चीनमधील शंघाय या शहरामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. तर भारताकडून दीपिका कुमारी, प्रवीण जाधव, अतनु दास हे खेळाडू सहभागी होण्याची शक्यता आहे. तर या स्पर्धेतील कामगिरीवरून ऑलिम्पिकसाठी पात्रता मिळवली जाऊ शकते. उदाहरणार्थ तर भारताचा युवा तिरंदाज अर्जुन दोन हजार पंचवीस मध्ये पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळत आहे. जर त्याने शंघायमधील पहिल्या टप्प्यात चांगली कामगिरी केली तर तो पुढील टप्प्यांमध्ये खेळण्यासाठी आणि ऑलिम्पिकसाठी पात्र ठरू शकतो. त्यामुळे चीनमधील हा पहिला टप्पा त्याच्या करिअरसाठी निर्णायक ठरेल. यानंतर काही ठिकाणी अमेरिका हा उत्तर दिसते, तर बघूयात यामागचं स्पष्ट स्पष्टीकरण. तर अमेरिकाचा संदर्भ काय येत आहे? तर दोन हजार पंचवीसच्या तिरंदाजी विश्वचषक मध्ये अमेरिका म्हणजे युनायटेड स्टेट्स चौथ्या टप्प्याचं म्हणजे स्टेज फोरचे आयोजन करणार आहे. तर स्टेज वनचे आयोजन चीन शंघाय एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान करेल आणि स्टेज फोरचे म्हणजे युनायटेड स्टेट्स ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे आयोजन करेल. तर निष्कर्ष काय निघतो यामागचा? तर जर प्रश्न फक्त दोन हजार पंचवीस मध्ये तिरंदाजी विश्वचषक कोठे होणार असा असेल तर अनेक देश योग्य ठरतील, पण पहिला टप्पा म्हणजे स्टेज वन कोठे होणार या विशिष्ट प्रश्नाचं उत्तर फक्त चीन हे असं आहे. उदाहरणार्थ जर परीक्षा प्रश्नामध्ये विचारलं तिरंदाजी विश्वचषक दोन हजार पंचवीसचा अंतिम टप्पा कोणत्या देशात होणार आहे, तर उत्तर असू शकतं अमेरिका, पण जर विचारलं पहिला टप्पा तर उत्तर फक्त चीन असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, तर जागतिक होमिओपॅथी दिवस नुकताच कधी साजरा करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दहा एप्रिल दरम्यान. केव्हा? तर दहा एप्रिल दरम्यान. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर हा महत्त्वाचा दिवस डॉक्टर सॅम्युअल हॅनेमन यांची जयंती आहे. तर होमिओपॅथीचे संस्थापक डॉक्टर सॅम्युअल हॅनेमन यांचा जन्म दहा एप्रिल सतराशे पंचावन्न रोजी जर्मनीमध्ये झाला. तर जागतिक होमिओपॅथी दिवस दोन हजार पंचवीस निमित्त गुजरातमध्ये दोन दिवसीय परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीस ची थीम काय आहे? तर शिकणे, शिकवणे आणि संशोधन. तर एप्रिलचे महत्त्वाचे दिवस आपण या ठिकाणी पाहून घेऊयात शॉर्टमध्ये. तर एक एप्रिल रोजी ओडिशा दिवस साजरा करण्यात आला. दोन एप्रिल रोजी जागतिक ऑटिझम जागरूकता दिवस आणि पाच एप्रिल रोजी राष्ट्रीय शिपिंग दिवस आणि समानता दिवस साजरा करण्यात आला आणि सात एप्रिल रोजी जागतिक आरोग्य दिवस साजरा करण्यात आला. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, केंद्र सरकारने नौदलासाठी कोणत्या देशाकडून सव्वीस राफेल विमान खरेदी करण्यास मंजुरी दिली आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.